नमस्कार सर्वांना. मी आज खूप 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 मस्त बातमी तुमच्याकडे घेऊन आली आहे. या ग्रुपमधील सर्व लेडीज, खूप उत्साही लेडीज, जे काही व्हिडिओ बघता आहेत, तुम्ही जर खूप कंटाळलेला आहात किंवा रोजच्या रुटीनमध्ये अगदी कंटाळा आला आहे, काय करू काही कळत नाही किंवा स्वतःसाठी टाईमच मिळत नाही, असं काही असेल की किंवा ऑफिसमध्ये रोज जातो आहे, येतो आहे, तेच तेच रुटीन चालू आहे किंवा घरी आहेत मग मुलांच्या मागे, जेवणाच्या मागे, हे ते ते सगळं चालू आहे आणि खूप कंटाळा आला, तर काय करू? तर जॉईन करा. काय काय जॉईन करा? तर डान्स योगा, योगा डान्स. मी काय बोलते? हां, आतापर्यंत आपण डान्स केला, आपण योगा केला, पण आता आपण करणार आहोत योगा डान्स. म्हणजे योगा आणि डान्स यांचा मिलाप. मागे हिंदी गाणी चालू होतील किंवा मराठी गाणी लागतील आणि त्याच्यावर आपण वेगवेगळी आसनं करणार आहोत आणि त्याची मजा खूप वेगळीच असते. ओके, तो खूप धमाल असं खूप मस्त वातावरण पण निर्मिती होते आणि आपण आतून पण खूप रिफ्रेश होतो. तर नक्की काय करणार ते तुम्हाला आता थोडक्यात सांगते. ओके, आपण मी दर संडेला एक तास तुमच्याबरोबर लाईव्ह येणार आहे, झूम मीटिंग घेणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवणार आहे गाण्यांवर, हिंदी गाण्यांवर किंवा मराठी गाण्यांवर योगाचे काही प्रकार. त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड करणार आहोत फेस योगा, त्यानंतर वेगवेगळे stretchings, warm-ups, full body yoga, त्याची आसनं, हे सगळे इन्क्लूड करून एक सुंदर असा डान्स तयार करणार आहोत. आणि हे मग आपण प्रेझेंट कधी करणार? ज्यांना स्टेज फिअर आहे, त्यांना कुठेच करायचं नसेल, त्यांना स्वतःसाठी करायचं आहे, तर that is okay. तुम्ही स्वतःसाठी करू शकता, तुम्ही एन्जॉय करू शकता. किंवा कारण काय आहे, या ग्रुपमध्ये जेव्हा जॉईन होणार तुम्ही तर एकत्र पंचवीस वीस पंचवीस महिलांबरोबर तुम्हाला करताना खूप मजा तर येणारच आहे. आणि ज्यांना स्टेज फिअर नाही आहे ते बिनधास्त स्टेजवर करू शकतात, तर त्यांच्यासाठी खूप छान संधी आहे. माझे जे वर्कशॉप असतात, माझा आता ऑफलाईन वर्कशॉप असणार आहे बारा आणि तेरा एप्रिलला. ओके, तर त्या वर्कशॉपमध्ये ह्या ग्रुपमध्ये जॉईन करणाऱ्यांना आणि खूप छान परफॉर्मन्स करणाऱ्यांचा एक परफॉर्मन्स आपण तयार करणार आहोत आणि तिथे स्टेज परफॉर्मन्स म्हणून तिथे प्रेझेंट होईल. तर दोन असणार आहेत, एक मराठी गाणी आणि एक हिंदी गाणी. तर मराठी गाणीमध्ये आपल्याला बहुतेक नऊवारी साडी घालून करायचा आहे परफॉर्मन्स आणि हिंदी गाण्यामध्ये आपल्याला जीन्स किंवा टी शर्ट किंवा ट्रॅक पॅन्ट किंवा टी शर्ट घालून करायचं आहे. तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला करता येईल. जर तुम्हाला पार्टिसिपेट नाही करायचं तरीही ओके, तुम्ही डान्स दोन्हीही शिकू शकता, काही हरकत नाही. ओके, पण आपला मोटिव्ह काय आहे की एनर्जेटिक राहायचं आहे, थोडं उत्साही राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे. जेव्हा आपण गाणी ऐकतो, डान्स करतो, स्वतःला वेळ देतो, तेव्हा आपण आनंदी होतो. आणि हाच माझा मोटिव्ह आहे की तुम्हा सर्वांना आनंदी करायचं आहे. आणि मी तर आनंदी आहेच, मी आनंद वाटायला इथे तयारच आहे. तर तुम्ही आनंद लुटायला तयार आहात का? तुम्ही येणार का या वर्कशॉपला? तुम्ही येणार का या सेशन्सला? तर मला नक्की कळवा. तर ह्याचं कसं करायचं आहे, कसं तुम्ही करू शकता. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवते. मी एक छोटासा डान्स प्रिपेअर केला आहे ह्याच मोटिव्हने की तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. ओके, मी हिंदी डान्स प्रिपेअर केला आहे. ओके, तर तो आपण आधी बघून घेऊया, नंतर मग पुढचं आपण बोलूया. ठीक आहे, चला तर मग बघूया.
This is the tribute to Thalaiva.
मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance. Disco में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा। डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा। All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance. Night club में आया मैं तो मुझको रोकेगा।
हे lungi dance, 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 lungi dance. कसा वाटला परफॉर्मन्स? मस्त ना? लय भारी. तुम्ही पण असं करू शकता आणि काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. हो, मी फेस योगा यूज केला आहे. त्यानंतर काही वॉर्मअप्स आणि स्ट्रेचिंग, आसनं तर अजून इन्क्लूड केलीच नाही आहेत. आसनं इन्क्लूड केल्यानंतर अजून भारी होणार. ओके, हे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी आता पाच मिनटामध्ये मी तयार केला आहे आणि खूप अमेझिंग झाला, मलासुद्धा माहिती आहे आणि खूप मजा येते मला करताना, मजा येत होती, तुम्हाला बघताना पण मजा आलीच असणार आहे, हे नक्की आहे. तर जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला फक्त तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि ह्याची monthly fee one ninety nine rupees असेल. जर तुम्ही ऑलरेडी माझ्या कम्युनिटीमध्ये आहात, म्हणजे तुम्ही माझ्याकडून फेस योगा शिकताय किंवा आपला अष्टांग योगा, आपला जो नेहमीचा body yoga, full body yoga stretching शिकत आहात, तर तुमच्यासाठी हे फ्री आहे, कारण कम्युनिटी मेंबरसाठी हे फ्री आहे. आणि बाहेरून जे येणार आहेत त्यांच्यासाठी one ninety nine rupees monthly charges आहेत. So I am waiting for you. नक्की या, खूप धमाल करूया, खूप मस्ती करूया. Thank you all, thank you, thank you, thank you so much. I love you, I like you and I respect you all. Thank you. God bless you all. Bye.